शंकराची पार्वती गौटना घेऊन नामदेवाची सीतामाई गौटना घेऊन आली. घरची मंडळी आपण पाहुणे मंडळी, घरची मंडळी आपण पाहुणे मंडळी.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन Aaplajivan Vlog तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. येत्या सतरा मार्चला म्हणजे रविवारी परवा आपल्या प्रथमेश आणि मेघराजचं लग्न आहे आणि आज आहे त्यांचा म्हाकूचा कार्यक्रम. हा ना निकिता, म्हाकूचा कार्यक्रम.
तो माकूचा कार्यक्रम.
म्हाकू म्हणजे काय लावणार आहात आज? उटणं.
उठणं उठणं लावण्याचा कार्यक्रम.
हा, उटणे लावण्याचा आज कार्यक्रम आहे. आणि काय सांगशील आज उटणं लावण्याचा कार्यक्रमाबद्दल?
आज उठणं लावायला सगळेजण भरपूर जण आलेत नातेवाईक, आणि तुम्ही पण सगळेजण नातेवाईक, तुम्ही पण सर्वांनी या उठणं लावायला.
तुम्ही पण सर्वांनी या, सर्वजण नातेवाईक आपले जमा होत आहेत. आता आपली बायो ज्येष्ठा पण आलेली आहे बघा, आता ज्येष्ठा पण आलेली आहे.
आणि ज्येष्ठा पण आली
उटणा लावण्याचा कार्यक्रम आता थोड्या वेळातच चालू होणार आहे. चला आपल्याला आता जीवना कोळीवाड्यातला हा पारंपरिक उटण्याचा कार्यक्रम म्हणजे प्रत्येक लग्नाला असतो ना उटण्याचा कार्यक्रम वगैरे, आणि पारंपरिक गाणी असतात ती सुद्धा छान अशी ऐकायला मिळते.
प्रत्येक लग्नाला.
आणि निकिता काहीतरी सांगते आपल्याला.
आणि उद्या हळदीचा कार्यक्रम आणि सतरा तारखेला लग्न.
उद्या हळदीचा कार्यक्रम पण आहे, तोही आपल्याला व्हिडिओ मार्फत पाहायला मिळेल. चला सगळेजण नातेवाईक जमा होत आहेत, आता उठण्याचा कार्यक्रम सुरुवात होते. आपली मामी पण आहे बघा, दीपा मामी. दीपा मामी काय करतेस? चहा प्यायला बोलवते. चला प्रत्येक जण आता चहा पित आहेत आणि थोड्या वेळातच आता उठण्याचा कार्यक्रम, हा म्हाकूचा कार्यक्रम, छान असा कार्यक्रम पाहायला मिळेल. आपली मामी पण आहे, छोटी मामी ही बघा. मामी तू पण चहा बनवतेस काय? चहा भरतायत कारण प्रत्येक जण येत आहेत आता, चहा वगैरे आता दिली जाईल. चला तुम्ही सुद्धा हा उठण्याचा कार्यक्रम छान असा पाहायला चला माझ्यासोबत. आपण पाठीमागे आलेलो आहोत आणि थोड्या वेळात म्हाकूचा कार्यक्रम सुद्धा छान असा पाहायला मिळेल आपल्याला. पण या ठिकाणी सगळे आपले नातेवाईक बघा, कोणी भाजी निवडताय, सगळेजण कामात या ठिकाणी मग्न आहेत. आणि आपली दीपा मामी या ठिकाणी चहा घेऊन आलेली आहे बघा, चहा प्यायला या. आणि आता म्हाकूचा कार्यक्रम सुरुवात होणार आहे, पण या ठिकाणी आता भाजी निवडली जाते. थोड्या वेळातच आपल्याला या ठिकाणी म्हाकूचा कार्यक्रम पाहायला मिळेल. मावशी सुद्धा आहे, मावशी सुद्धा छान अशी गाणी म्हणणार आहे आपल्याला.
अरेंजमेंट करते मावशी.
आणि आपली रजनी मावशी सुद्धा ही बघा कांदा कापते.
हा, कांदा कापते.
चला आता थोड्या वेळात या ठिकाणी म्हाकूचा छान असा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी भाजी निवडण्याचं काम चालू आहे, पण आमचे जेवणेकरी मंडळी जे आहेत आणि खास असं जीवनात जेवण बनवण्यासाठी ही आमची टीम आहे. आमचे सगळे काका आहे बघा पाहायला मिळतात आपल्याला. नारायण काका आहेत आणि काशीनाथ काका, जन्या काका आणि अशोक भाऊ आहेत आपले. सर्वजण आपल्याला या ठिकाणी ही जेवणावळ मंडळी आपल्याला पाहायला मिळतात. रुचकर असं जेवण हे आपल्याला बनवून देतात. आणि दरवर्षी सोमजाई मंदिरामध्ये पण जाता ना महाप्रसाद असल्यावर, आणि सोमजादेवीचा महाप्रसाद बनवण्यासाठी सुद्धा आपले हे काका त्या ठिकाणी हजर असतात आवर्जून. चला आता म्हाकूचा आपल्याला कार्यक्रम पाहायला मिळेल. चला मामी आता म्हाकू लावायला चला, जाऊया.
चला जाऊ जाऊया
चला म्हाकू लावायला जाऊया आता.
उटना परी गौटना सुगंधी परमाली. उटना घ्या ग उटना परी गौटना सुगंधी परमाली. उटना घ्या ग उटना परी गौटना सुगंधी परमाली. उटना घ्या ग उटना परी गौटना सुगंधी परमाली. गावीची धरती माता गौटना घेऊन आली. गावीची धरती माता गौटना घेऊन आली. उटना अंगीला लावावा. नवरा ग मेघराजा बाला गौटना अंगीला लावावा. गावीची कुसुमा देवी गौटना घेऊन आली. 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 या ग तुम्ही आया बायानो मेघराजा नवऱ्याला माकुलावया, मेघराजा नवऱ्याला माकुलावया. या ग तुम्ही आया बायानो मेघराजा नवऱ्याला माकुलावया, मेघराजा नवऱ्याला माकुलावया. या ग तुम्ही आया बायानो मेघराजा नवऱ्याला माकुलावया, नवऱ्याला माकुलावया. पिंजरीचा पाट चंदनाचा, गणा पिंजरीचा पाट चंदनाचा, गणा पिंजरीचा पाट चंदनाचा, गणा पिंजरीचा पाट चंदनाचा. पाटावर बसणार पगन सौरा, पाटावर बसणार मेघराज नवरा. नवऱ्याला माकुलावयाला. या ग या ग या बायानो, प्रथमेश नवऱ्याला माकुलावया, नवऱ्याला माकुलावयाला. या ग या ग या बायानो, प्रथमेश नवऱ्याला माकुलावया, बायानो, मेघराज नवऱ्याला माकुलावया, मेघराज नवऱ्याला माकुलावया. त्यांच्या माशानी रंग.
देवाची लक्ष्मी
गावीची कुसुमा देवी गौटना घेऊन आली. गावीची कुसुमा देवी गौटना घेऊन आली. नवऱ्याला गौटना अंगाला लाविला. उटना घ्या ग उटना परी, उटना सुगंधी.
सुगंधी सीतामाई उटना घेऊन
इकडे बघ.
घरची मंडळी पाहुणे मंडळी, घराची मंडळी, घराची मंडळी, घराची मंडळी आपण पाहुणे मंडळी, घराची मंडळी घरी आपण जाऊ ग प्रथमेश नवऱ्याला मागू आपण लावू. घरी आपण जाऊ ग प्रथमेश नवऱ्याला मागू आपण लावू. सगळ्यांच्या घरी आपण जाऊ ग मेघराज नवऱ्याला मागू आपण लावू. घराची मंडळी आपण पाहुणे मंडळी, घरची मंडळी आपण पाहुणे मंडळी, मंडळी आपण पाहुणे मंडळी, मंडळी आपण पाहुणे मंडळी, घराची मंडळी आपण पाहुणे मंडळी, घराची मंडळी आपण पाहुणे मंडळी, मंडळी आपण पाहुणे मंडळी, घराची मंडळी आपण पाहुणे मंडळी, एकत्र मिळून जाऊ ग नवऱ्याला मागू आपण लावू. एकत्र मिळून जाऊ ग मेघराज नवऱ्याला माकू आपण लावू. एकत्र मिळून जाऊ ग नवऱ्याला माकू आपण लावू. एकत्र मिळून जाऊ ग नवऱ्याला माकू आपण लावू. घरची मंडळी आपण पाहुणे मंडळी, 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 सगळ्यांच्या घरी आपण जाऊ ग नवऱ्याला माकू आपण लावू. सगळ्यांच्या घरी आपण जाऊ ग नवऱ्याला माकू आपण लावू. वाटुनी रस करावो, त्याचा वाटुनी रस करावो. नवऱ्या प्रथमेश केसुले रंगवाओ, नवऱ्या प्रथमेश केसुले रंगवाओ. नावी कुसुंबी वाटाओ, त्याचा वाटुनी रस काढावो, त्याचा वाटुनी रस काढावो.
उटना घ्या ग उटना घ्या ग परी. बघा आपण हे छान असं हा रीतिरिवाज आपला जीवना कोळीवाड्याचा आज म्हाकूचा कार्यक्रम आहे, कारण उद्या आहे प्रथमेश आणि मेघराजची Halad आपल्याला पाहायला मिळेल. छान असा हा उठण्याचा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळाला, म्हाकू लावला गेला आणि उद्या या दोघांची Halad असणार आहे आणि सगळे आपले नातेवाईक आपल्याला पाहायला मिळतात. आजी सुद्धा आपण आहे, आजी आहे, मावशी आहे, काकी आहे, सर्व जण आपल्या नातेवाईक मेघराज आणि प्रथमेशच्या या लग्नाला आपण पाहतोय. आपल्याला सुद्धा हा उठण्याचा कार्यक्रम आमच्या जीवना कोळीवाड्यातला आवडला असेल तर जरूर कमेंट्स करा आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये. आणि हा जाता आता एवढंच सांगतो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
देवीची कुसुमा देवी गौटना घेऊन आली.